बघा, मस्तपैकी जाळ लागलेला आहे आणि मस्तपैकी शिज
दाखवा ते कसं शिजायला लागले.
ठीक आहे.
बॅटरी. पाणी कसलं सुटलंय बघा.
आणि पाणी मस्तपैकी सुटलेलं आहे बरं का.
बघा. जवळून दाखवा.
हवा.
पाणी कसं सुटलंय बघा मस्त. आणि पाणी सुटलं तरच कालवण चांगलं लागतं.
आणि पाणी सुटलं तरच चांगलं लागतं बरं का.
नाहीतर मग
पाणी सुटलं पाहिजे. हो. आणि मग
काढते मी आणि फोडणीला देते.
आता मंडळी आमचे मटण काढा लागले आणि फोडणीला देणार मस्तपैकी.
बाबा, हे कुत्रा आलं. कसं दिसतंय दाखवा आपल्या युट्यूब फॅमिलीला.
हे, मस्त शिजून मस्तपैकी घेतलेला आहे.
वाफलून घेतलं.
हा, वापलून काय म्हणते ते, वापलून घेतले. आता तेल टाकत आहे. आणि बरेच जण म्हणतात चुलीवरचं मटण म्हणजे चांगलं लागतंय. बघू, आज ट्राय करायला लागलोय आम्ही. एकदा टाकला होता व्हिडिओ, मस्त झाला त्याच्यावरनं आजच
त्याला पण चांगला चांगला प्रतिसाद दिला.
त्या व्हिडिओला पण चांगला प्रतिसाद दिलता लोकांनी, मित्रांनी.
पहिलं नवीन होत होता आपण, बोलाय पण येत नव्हतं.
त्यावेळी आम्ही नवीन होतो. हो का, मसाला बिसाला टाकलाय.
मी ह्यात टाकलंय आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं, टमाटर, जिरं. हाड हाड.
आणि वातावरण पण लय मस्त वाटायला लागलं. चुलीपाशी बसलोय आणि शेकत बसलोय.
बरं. नाहीतर गार लय लागतं. ह्याला एक काठी घ्याय पाहिजे. ते चांगलं भाजला ना मसाला.
हा, हे मसाला चांगला भाजला ना.
मग टेस्ट चांगली. आता ह्याचं तर चांगलं वास येते. तुम्हाला दिसतंय का हो?
मला दिसतंय की ठीक आहे, मस्त चालू. चूल पण जबरदस्त पिटलेले.
हे कसलं झालंय बघा.
हा, अरे बाबा, जबरदस्त बनवलंय.
हड हड हड.
ए.
चांगलं वापरलं.
हा, वापरलं, चांगलं वापरलं की.
चांगलं लागतंय.
असं आहे काय? आता काय करायचं आहे?
आता हे टाकून द्यायचं.
आता मटण वापरलेलं मटण पातेल्यात टाकायचं आहे.
हे टाकून द्यायचं.
बर, किती वेळ का आता लगेच टाकायचं आहे?
आता ते चांगलं भाजल्यावर.
मसाला चांगला भाजल्यावर.
सडकी सगळ्या भिजलेल्या रानात चिकून घेऊन येतं. कालवण टाकते मी, चपातीला असतं, भाकरीला काय होत नाही.
बर, आयला भाकरी केली असते बरं झालं असतं का?
भात केलाय, वाटाण्याचं कालवण केलंय करायला. हाड.
ही काय मग आपण दोघंच रेटवायचं आहे काय?
आता त्याला बी चालत नाही. दोघं.
हे मस्त पार्टी करायची जबरदस्त.
होय.
मित्रांनो, तुम्ही दोस्तासंगट पार्टी करताय, पण मी माझ्या मंडळी संगट पार्टी करायला लागलोय.
मंडळी लय वड काढत नाही म्हणून.
तिला वड काढत नाही, मीच वड काढणार आहे निवार.
मी बी लय खायची बरं का पहिलं, पण मला आता नाही मन होत नाही.
हा, आता ती खात नाही, हा कमी खाते.
आणलं की कमी खाते, आणलं की नाही मनात काय तर येतंय.
हा.
आता जास्त वड स्वामींची आहे मला.
चला वे, टाक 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 टाक, भाजला असेल.
भाजू द्या चांगलं. हे बघा की असं तेल सुटायला लागतं मसाल्याला. हो का बघा.
असं आहे काय?
मग लय भारी लागतंय कालवण. हो का हो हो, कसं सुटलंय बघा.
मसाल्याला तेल सोडावं लागते. हे जबरदस्त सुटले.
आपण खोबरं ही टाकलेलं असतं ना, त्याला तेल सुटतं.
हा, मस्त सुटले, सुगंध वास.
ते मग आली म्हणजे आणा बाई, तिला आवडते. लेकराला माझ्या मिळत नाही ते. आज चिकन खाल्लंय म्हणत होती.
आज चिकन खाल्लंय का चिमून?
हा, चांगलं बनवते ती लेकरं.
हे.
जाळ भारी लागलाय बरं का.
काय मस्त जाळ लावलंय.
लाल भडक जाळ आहे. ती चूल मांडली असती पण अशी मोठी लाकडं बसत नाही त्या तोंडात हो.
हम्म हम्म
एकाच बाजूनं गारायचं म्हटल्यावर उरकत नाही.
हम्म.
मग म्हणले असंच बरं आहे आपलं. आता कसं वाटतंय बघा. कालवण आज कसलं होतंय भारी.
वास तर जबरदस्त येते हा.
होय खरं.
ए मस्त.
मलाही नाही की हो.
तुला सर्दी झाली असेल, मला तर जबरदस्त यायला लागले वास.
हम्म.
आता तुला कशामुळे वास?
बघू द्या मग. जवळ दावा आपल्या युट्यूब फॅमिलीला कसं वाटतंय बघू द्या. दिसतंय का?
मस्त मस्त दिसते की.
असं जवळ दावा बॅटरी दाबून.
चला आता काय करायला टाकलं हे?
हे आता मी चटणी घेऊन येते घरात ना. पाणी गरम. बघा बाय कसं झालं मस्त.
बघा मस्त आता ते पाणी वता लागले. हा हो का दोस्तांनो, मस्त कडबीट जाम आलेला दिसतोय मला. मग आता हो. आता अजून पाणी ओतणार आहे का?
थोडस शिजायला लागली.
थोडस शिजायला. अच्छा बर.
आज बरा मूड आलाय तुम्हाला व्हिडिओ घ्यायला.
आज मला मस्तपैकी वातावरण पण तसं आहे.
4 दिवस झालं मला व्हिडिओच बनवू वाटलं नाही. शूट घेतलेला असून देखील मी बनवलं नाही. मूडच नाही मला. लोक म्हणजे असं सपोर्ट करत नाही पण.
अगे व्हिडिओ टाकल्याशिवाय सपोर्ट कशी करतात लोक?
किती मेहनत आहे त्याला. कधी कधी वाटतं उगाच केलं.
काय नाही काय नाही करत राहायचे.
या पातीला हल्ल्यावर वाटतंय का?
नाही नाही, पाठीला मस्त बसलेलं आहे.
जरा दिवसाभर करायला पाहिजे.
काय नाही, रात्रीच बरं वाटतंय. मस्त वातावरण मला एन्जॉय करू वाटायला लागले. मस्त शेकत
काय बाटली बिटली आणता का काय एन्जॉय करून आता?
आणलेले आहे, तुला का माहिती आहे?
अय हो.
तो एका ते सांगायचं असतंय का तसलं कार्यक्रम?
नाही का
गुपचूप उरकायचं असतंय.
बाई.
त्याशिवाय पार्टी केल्यासारखी कशी वाटेल?
पण मी नाही बरं का त्यात.
अगं तू कशी असती येडे.
किड नाही तर काय नाही बाई, बरं वाटतंय. तिकडलं पण वातावरण दाखवा कसं दिसतंय आपल्या घराच्या
हे बघा, हे सगळं हे
इकडलं इकडलं
एरियात आहे आम्ही.
इकडं. ती ती मका कशाला दाखवते? मका व्हिडिओ दिसतो का? इकडं घराचं घराचं.
हो का, इथं घरापाशी आहे, बाहेरच केलंय. हो का, हे आमचं घर आहे. हे बघा, तुम्हाला आमचं सगळं शूट दाखवतो रात्रीचं.
रात्रीच.
हे बघा आमचं, हो का, मेन दरवाजा आहे, गेट आहे. आणि पोर्च म्हणजे याच्या खालची लाइटिंग.
अगं बाबा,
हे बघा, हे पूर्ण लाइटिंग आपल्या रस्त्याचे चौकडनं आमच्या सगळ्या घराभोवती शेती आहे, मध्ये सेंटरलाच आमचं घर आहे आणि ते घरापाशीच
गावाच्या कडेलाच आहे आम्ही.
हां
असं काही लय माळात नाही.
हां, गावाच्या कडेला आहे म्हणून सांगते ते. आणि गावाच्या लाईट्या बघा किती, हायवेची लाईटी लांब आहेत आणि हे जवळच आहे म्हणून सांगते बघा.
अहो, किती जवळ आहे किती
बरं, आपला ते मेन मुद्दा आहे बघा, मटण मटण बघा मस्त पैकी.
यावं काय तर झाली मिस्टेक.
मिस्टेक काहीतरी करू नको.
नाही बाई, तुमच्या तोंडात काढते काय.
करशील राडा इथंच. मी आता गारटलोय मस्त पैकी, रेपसणार आहे मी,
वड काढता का रे?
वड काढणार आहे.
बाई, काय
ही माझी गावठी भाषा आहे बरं का, तुम्ही समजून घ्या, नाहीतर तुम्ही वेगळा अर्थ काढू नका.
काय खरं नाही आता.
अरे हे आपली गावठी भाषा आहे.
अ मात्या म्हणायची वड काढायची.
हा, तिची आत्या बघा काय म्हणते, बोल.
आमची मात्या म्हणायची मटण आणलं की वड काढायची.
हम्म हम्म.
हे रे ये की ग वड काढू अशी म्हणायची.
बघा तिची आत्या काय म्हणत होती बघा.
आमच्या आत्या मला लाडान हिराबाई म्हणायची.
अजून काय काय म्हणत होती तुझी आत्या? सांग सांग फाईट.
नग बाया, राहू द्या तिकडं.
हो का, मस्त कट आलेला आहे.
नाही, चांगलं शिजायला लागलंय, जाळ बी चांगला
आणि जाळ चांगला लागलेला आहे.
आता हे आटत आटत शिजलंय ना, आटतंय बिन कालवण जर कमी झालंय चांगलं लागतंय. आणि वापरताना जरा पाणी सुटलं का नाही मग टेस्ट उतरते, नाहीतर मग नाही चांगलं लागत. कधी कधी मटण चांगलं नसलं ना करपाय चालू होतं, मग त्याची चव उतरत नाही त्यात. मी जाऊ का हो?
जा जा, आज भाकरी बनव
चपाती करते, बंद करा आता. करते मी चपाती.
आणि हे शिजवतो. आणि शिजलं का कसं बघायचं तेवढं सांग.
एक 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 तुकडा खायचा, इकडं बघायचं कोण आलंय. आता कोण नाहीच तुम्हाला बघायचं खरं,
आहे आपण दोघं, तुला चुकून
कारभार करत नाही.
कारभार करत नाही तसं, पण शिजलंय का?
आणि मी पण काय तसं चोरून खाल्लं नव्हतं बरं का, मजा केली होती आम्ही, कॉमेडी केली होती. बघितला होता कोणाचा तर व्हिडिओ म्हणून केलं होतं ते, नाहीतर तुम्ही म्हणसाल दाजीला म्हणते आणि ही खात होती की, असं काय नको.
हम्म. बर बर. मीठ बी वगैरे टाकलंय का व्यवस्थित?
सगळं टाकलंय टकाटक,
हे मस्त कडकडीत शिजा लागले.
किड नाही काय नाही, भारी.
हा
आणि आता एवढ्या जाळावर शिजतंयच ती.
ओके, जाळ लावायची काही गरज नाही.
तुम्ही हलवू ना, नाही तर बघूल पाडून टाकचाला, तोंडातनं काढचाल तुमच्याच.
नाही नाही नाही, मी हात सुद्धा लावत नाही.
पडलं ना काहीच राहणार नाही. कधी कधी जाळामुळं पण हालचालीनं पडतं.
नाही नाही, मी कशाला आता हात लावत नाही.
व्यवस्थित ठेवलं.
पहिला पातीला उचलून नेतो की हात.
मला हाक मारा, हात कशाला बाहेर द्यावा.
आता बाहेरच कार्यक्रम करायचा आहे का? बर, मग बनव बनव भाकरी बनव,
पीठ मळून ठेवते लगेच, मला चपातीला नाही टाइम लागत.
चपाती बनवते.
पीठ नाही ना भाकरी.
बर.
तर बघा मंडळी कसा कट आलाय, कालवण तर एकच नंबर दिसतंय, एकदम रगील झार चुलीवरचं बोकडाचं मटण. या सगळेजण जेवायला. कसं झालंय कमेंटमध्ये सांगा नक्की.